आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. नाशिक, महाराष्ट्रात कोविड रुग्णांच्या संख्येत वाढ, राज्यात पुन्हा कोरोनाचे सावट. दिंडोरी, दुकाने फोडून चोरी करणारी भामट्यांची टोळी गजाआड, मुद्देमालासह आरोपी ताब्यात. कळवण, अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका कळवण तालुक्याला, शेतकरी मेटाकुटीला. नाशिक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात होणार, ऐन दिवाळीत जिल्हा परिषदसोबत महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार. नाशिक, वीस हजाराची लाच स्वीकारताना अंबड पोलीस स्टेशनचा पोलीस कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ताब्यात. सटाणा, बागलाण तालुक्यात सर्वत्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी, आमदार दिलीप बोरसे यांनी केले अभिवादन. येवला, संततधार पावसामुळे कांद्याचा झाला चिखल, कांदा उत्पादक शेतकरी सापडला आर्थिक संकटात. देवळा, वसाकाची सुरक्षा व्यवस्था कोलमडली, अतिथीगृहातील साहित्याची चोरी. सटाणा, विजय कुमावत यांची भाजपाच्या शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती, आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते दिले नियुक्तीपत्र. सटाणा, भाजपा विद्यार्थी परिषदच्या अध्यक्षपदी सचिन आहेर यांची नियुक्ती, आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते दिले नियुक्तीपत्र.